समाजातील किन्नर, संबळ वादक, वासुदेव, लावणी कलावंत, गोंधळी, जोगवा यांची परंपरा जोपासणाऱ्या लोककलावंतांच्या समस्या सोडवण्यासाठी चित्रफिती आणि गाण्यांची निर्मिती आपण करतोय. आता श्री अंबाबाई देवीचं गाणं आपण बनवलं असून त्याद्वारे लोककलावंतांच्या व्यथा मांडण्याचा प्रयत्न केलाय, अशी माहिती दिग्दर्शक विकी वाघ यांनी चिंचवाड इथं पत्रकार परिषदेत दिली. JSB प्रोडक्शनच्या वतीनं श्री अंबाबाई देवीचं गाणं बनवण्यात आलंय. त्याची माहिती देण्यासाठी चिंचवाडमध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी या गाण्याचे लेखक दिग्दर्शक विकी वाघ यांनी गाण्याबाबत माहिती दिली. समाजातील किन्नर, संबळवादक, वासुदेव, लावणी कलावंत, गोंधळी, जोगवा मागणाऱ्या जोगतीन या महाराष्ट्राचा वारसा आणि संस्कृती जपणाऱ्या लोककलावंतांना अंबाबाई या गाण्याच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. समाजामध्ये हेटाळणी आणि मानहानी होत असतानाही हे कलाकार आपली लोककला आणि संस्कृती जपत आहेत. त्यांच्या व्यथा या गाण्यातून मांडण्याचा प्रयत्न केलाय. हे गाणं Kolhapur आणि परिसरात चित्रित झालंय. हे गाणं सर्वांनी पाहावं आणि त्याला दाद द्यावी असं आवाहन विकी वाघ यांनी केलंय. यावेळी नेहा पोसरेकर, करण गायकवाड, योगिता माने, संतोष पाखरे या कलाकारांनी मनोगत व्यक्त केली. पत्रकार परिषदेला राहुल पांडे, जॅक्सन कॅली, स्मित सोनटक्के, अमोल नाईक, विनया सावंत उपस्थित होत्या.